नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शिक्षण प्रवाहातून प्रथम श्रेणी मिळवलेले पदवीधर असाल, त्यानंतर तुमच्यामध्ये आत्मविश्वास, नेतृत्व गुण, विश्लेषणात्मक विचार, समस्या सोडवण्याची कौशल्ये, संवाद कौशल्ये आणि विविध लोकांसोबत काम करण्यासाठी आवश्यक असलेली सॉफ्ट स्किल जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या फेलोशिप योजनेमध्ये भाग घेऊ शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा जाहीर झालेला आहे. तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याची संधी यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 60 फेलोंची निवड यासाठी करण्यात येणार आहे. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळून त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत होण्यासाठी हा एक महत्त्वाचा उपक्रम महाराष्ट्र शासनाद्वारे दरवर्षी घेण्यात येतो. तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांच्या उपयोगातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता आणण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार हा उपक्रम चालवण्यात येणार आहे. फेलोंच्या निवडी संदर्भातील निकष, नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती, तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा व अंमलबजावणी बाबत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात काम केलेले फेलो पुन्हा एकदा यामध्ये भाग घेऊ शकणार नाहीत, म्हणजेच नवीन फेलोंना यामध्ये संधी देण्यात येणार आहे. निवड झालेल्या फेलोंपैकी आवश्यकतेनुसार निवडक 20 जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2 ते 3 फेलोंच्या गटाची नियुक्ती होणार आहे आणि या गटातील एक फेलो हा संबंधित जिल्हाधिकारी आणि 1 ते 2 फेलो हे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. फेलोंची नियुक्ती 12 महिने कालावधीसाठी होणार आहे, म्हणजेच 1 वर्षासाठी हा करार असणार आहे आणि त्यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून 12 महिन्यांनी त्यांची नियुक्ती आपोआपच संपुष्टात येईल. या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन देण्यात येणार आहे. त्याचसोबत प्रवास खर्च सुद्धा त्यामध्ये प्रवास खर्चाचा समावेश असेल. तर एकत्रित असे 61,500 रुपये छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येतील. शैक्षणिक कार्यक्रम हा फेलोशिपचा अविभाज्य भाग असेल आणि निवड झालेल्या फेलोंसाठी IIT Mumbai यांच्या सहकार्यातून स्वतंत्र सार्वजनिक धोरण या विषयातील पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयोजित केला जाईल. म्हणजेच ही तुमच्यासाठी शिकण्याची एक पर्वणीच आहे.
पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर फेलोंना संबंधित संस्थेमार्फत स्वतंत्र प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाकडून फेलोशिप कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नियुक्ती करण्यात आलेल्या संबंधित कार्यालय व प्राधिकरणासोबत फेलोनी करावयाचे काम म्हणजेच फील्ड वर्क आणि शैक्षणिक कार्यक्रम हे दोन्ही फेलोशिपच्या कालावधीत यशस्वीपणे पूर्ण करणे हे फेलोंसाठी अनिवार्य राहील. तर याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या वेबसाईटवर, गव्हर्नमेंट वेबसाईटवर यासाठीची पूर्ण माहिती उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे अप्लाय करायचे आहे आणि काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील हे सुद्धा तिथे दिलेले असेल. तर त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर सुद्धा एक CM fellowship नावाचे पेज आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नवीन अपडेटेड माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवा ज्यांना याची गरज असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.